नमस्कार. आज मला आपण जी शपथ घेतली होती की आपण वैज्ञानिक होणार, ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान याचा विस्तार करून त्याचा देशाला कसा फायदा होईल ह्याच्यावर आपण काम करणार, हे ऐकून फार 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 आनंद झाला. असं आहे की भारताचं भविष्य हे सर्व तुमच्या हातात आहे. आपल्या पंतप्रधानांनी म्हटलं आहे की दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत आपला भारत हा विकसित भारत व्हायला पाहिजे आणि विकसनशीलपासून विकसित भारत होण्यासाठी ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे ज्ञानाची कास आपण घेणं महत्त्वाचं आहे. आपण नेहमी ज्ञानेश्वरांविषयी बोलतो ना, तर त्यातल्या आता ह्या नव्या युगामध्ये आपल्यापैकी प्रत्येकाने विज्ञानेश्वर व्हायला पाहिजे. ज्ञानेश्वर ते विज्ञानेश्वर. आणि हा आपला हा जो मार्ग आहे हा सुखकर असू दे आणि भारताला एक वेगळं स्थान, कळलं का, ज्यामध्ये भारत मागे असणार नाही, सर्वांच्या पुढे असेल. आणि जसं काही शतकांपूर्वी भारत हा सगळ्याच्या पुढे होता बरं का, तीच जबाबदारी आता आपल्यावर आहे की आपण त्याच्यावर कसं न्यायचं, आणि ही जबाबदारी तुमची आहे. आणि हे ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान याच्या जोरावरच होणार आहे. म्हणून आपल्या भविष्यासाठी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो, आशीर्वाद देतो. धन्यवाद.